आज आपल्याला याची कल्पना आहे की विशेषतः आमच्या नव्या पिढीमध्ये एक देर आर न्यू नॉर्म्स टू बी कूल आणि टू बी कूलच्या न्यू नॉर्म्स मध्ये डुईंग ड्रग्ज इज कूल डुईंग ड्रग्ज इज नॉट एट ऑल कूल आपण हे बिंबवलं पाहिजे व्हॉट इज कूल अँड व्हॉट इज नॉट कूल आणि समजून घेतलं पाहिजे की नशा करणं वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही सवयी आहेत या लावून घेणं इज नॉट एट ऑल कुल त्याच्या करता कदाचित एक दोन चार दिवस तुम्हाला त्यातनं आनंद मिळेल पण त्यातनं जे जीवन बर्बाद होतं ते परत येणं फार कठीण जातं आणि एक ॲडिक्ट हा स्वतःच जीवन तर बर्बाद करतोच पण त्याच्या संपूर्ण कुटुंबाचं जीवन बर्बाद करतो अ बंच ऑफ ॲडिक्ट हे समाजाचं जीवन बर्बाद करतात हे आपल्या राज्याचं आणि देशाचं जीवन बर्बाद करतात आणि म्हणून कुठेतरी आपल्याला अशा गोष्टींना नाही म्हणताच आलं पाहिजे एखाद वेळेस असं होऊ शकतं